कोकण.
वाक्य घेऊन शैक्षणिक, सामाजिक, कला, क्रीडा, पर्यावरण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय व क्रांतिकारक कार्य करणाऱ्या कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई या ज्ञान ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे.
निमंत्रण स्वीकारून आजच्या कार्यक्रमाला ते हजर झाले, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचे मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आहे. या एकाहत्तर वर्षामध्ये मला वाटतं आज जवळजवळ एकवीस वर्षापूर्वी सन्माननीय नारायणरावजी राणे या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमालाही त्यावेळी हजर होते. त्यांनी या संस्थेमध्ये जे योगदान दिलं आहे ते योगदान आम्ही कधी या ठिकाणी विसरणार नाही. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मला वाटतं पहिली या जिल्ह्यातली जी कोकणातील घटना असेल की त्यावेळी सन्माननीय राणेसाहेब मुख्यमंत्री झाले होते आणि मला वाटतं त्यावेळी त्यांनी सांगितलं इथे येऊन उभं राहण्यापेक्षा एखादा अर्ज घेऊन या, मी मुख्यमंत्री निधीतून तुम्हाला देणगी देतो. म्हणजे त्यापूर्वी काही मुख्यमंत्र्यांजवळ जरी पत्र गेली तरी आपल्याला देणगी मिळत नव्हती. त्यावेळी सन्माननीय नारायणरावजी राणे यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री निधीतून पाच लाख रुपये दिले आणि या संस्थेच्या उत्कर्षाला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून निश्चितच या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असतेवेळी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, कृषी कॉलेज असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतेवेळी या शैक्षणिक क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि निश्चितच आज सर्व संस्था चालकांनी हे संकुल सांघिक काम करून आज या ठिकाणी उभं केलेलं आहे. ज्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेजला बारावी सायन्सची या ठिकाणी पात्रता होती ॲडमिशनची आणि ज्यावेळी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्यावेळी हरकुळला इंजिनिअरिंग कॉलेज झालं, मला वाटतं ह्या भागातले इंजिनिअरिंगला झालेले विद्यार्थी फार मोठ्या प्रमा-, फार प्रमाणात होते. पण मला वाटतं दोन हजार चारमध्ये सुद्धा आमच्या संस्था चालकांनी हे सायन्स कॉलेज चालू केलं आणि विनाअनुदानित तत्वावरती दोन हजार एकोणीस पर्यंत आता सुद्धा वीस टक्के ग्रँट असेल. आज मला वाटतं ऐंशी नव्वद मुलं ही कणकवली तालुक्यातील या सायन्स कॉलेजमध्ये आज शिक्षण घेत आहेत. आणि मी निश्चित, अ, राणेसाहेब सांगेन की आज बारावी सायन्स होऊन वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये बी एस सी नर्सिंग होऊन आज शेकडो मुली चांगल्या पद्धतीने आज नोकरीला आहेत, चांगल्या रोजगाराच्या संधी या सायन्स कॉलेजमुळे प्राप्त झालेल्या आहेत. दोन हजार चारमध्ये इंग्रजी माध्यमाची या ठिकाणी बाल मंदिरची शाळा सुद्धा चालू करण्याचं काम आज या संस्थेने केलेलं आहे. एकंदरीत ही प्रगती करत असतेवेळी निश्चितच काही आमच्या संस्थेच्या ज्या काही शैक्षणिक ज्या काही अडचणी ज्या आहेत, आमच्या संस्थेच्या शैक्षणिक अडचणी ह्या निश्चितच जिल्ह्याच्या अडचणी निश्चितच आहेत. यामध्ये जी काही स्टाफ भरतीला जी काही स्थगिती जी आहे किंवा जी टी ई टी परीक्षा पास होतात त्याबद्दल चंद्रपूर, गडचिरोली यामध्ये ह्या जिल्ह्यातले काही कॅन्डिडेट येतात आणि मला वाटतं इथल्या त्यांच्या भाषेवर प्रभुत्व नसल्यामुळे त्यांच्या या ठिकाणी शिकवण्यामध्ये सुद्धा ते कमी पडतात आणि मला वाटतं ह्या ती जी काय अडचण आहे त्यामध्ये आपण कॅबिनेटमध्ये ह्या महाराष्ट्रासाठी पालघर असेल, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये जे टी ई टी पास होत आहेत कोकणसाठी स्वतंत्र जर मेरिट लिस्ट केलं तर मला वाटतं आम्हाला कोकणातले शिक्षक ह्या असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शैक्षणिक शाळांना मिळतील आणि त्यासाठी निश्चित तुम्ही या ठिकाणी प्रयत्न कराल अशा प्रकारची मला निश्चितच खात्री वाटते आहे. आज आपण मत्स्योद्योग आणि बंदर मंत्री आहात. मला वाटतं बंदर म्हणजे मर्चंट नेव्हीच्या संदर्भात आज मला वाटतं मोठ्या रोजगाराच्या संधी आहेत. आज या मर्चंट नेव्हीचं जर मार्गदर्शन केंद्र असेल किंवा आमच्यासारखी संस्था असेल किंवा जिल्ह्यामध्ये अजून काही संस्था असतील तर मर्चंट नेव्हीचे सहा महिन्याचे किंवा एक वर्षाच्या कोर्ससाठी आपल्या पातळीवर जर प्रयत्न झाले तर मला वाटतं बऱ्याचशा दहावी झालेले विद्यार्थी या कॉलेजमध्ये जाऊन पदवीधर शिक्षण घेत आहेत, त्याऐवजी त्यांना मर्चंट नेव्हीचे छोट्या छोट्या कोर्स त्या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग मिळेल आणि मला वाटतं रोजगाराच्या संधी आपल्या माध्यमातून या मर्चंट नेव्हीमध्ये त्यांना मिळतील अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सुद्धा या जिल्ह्यामध्ये मला वाटतं आमदार किंवा मंत्री होण्यापूर्वी सुद्धा आपण या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही योगदान दिलं आहे ते योगदान आपल्याला विसरून चालणार नाही. पुन्हा एकदा या जिल्ह्यातील आमच्या शैक्षणिक संस्थेसोबतच या जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्थांना विकसित करण्यासाठी आपला हातभार लागेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण आजच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल संस्थेचा अध्यक्ष नात्याने सर्व संचालक मंडळाच्या वतीने आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पद्धतीचा भास व्यासपीठावर पाहिल्यानंतर वाटतो. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा प्रमुख दहा संचालकांनी मला येऊन आमंत्रण दिलं आणि मी कार्यक्रमासाठी लगेच होकार दिला आणि त्या दिवसापासून ते आजपर्यंत सातत्याने ह्या कार्यक्रमाची चर्चा होत आलेली आहे. का होते, कशाला होते हे जाणणारे सगळे पुढे सगळे लोक आहेत, काही आमचे तज्ज्ञ पत्रकारही आहेत, पण जे पण आम्हाला सगळ्या जणांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्हाला सगळ्या जणांना ओळखतात त्यांना सगळ्या जणांना एक गोष्ट चांगलं माहिती आहे की ज्या सन्मान्य राणे साहेबांचे संस्कार घेऊन आम्ही राजकारणात समाजकारणामध्ये काम करतो त्या संस्कारामुळे आम्ही कधी शिक्षणामध्ये राजकारण आणत नाही हा विचार घेऊनच आज आम्ही ह्या कार्यक्रमाकडे आज उपस्थित झालेलो आहे. हा कार्यक्रम राजकारणाविरहित आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणं हे आम्ही सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने कर्तव्य स्वीकारून आज इथे उपस्थित आहोत. कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊन आम्ही ह्या व्यासपीठावर उपस्थित नाही आहोत, पण इथे उपस्थित असलेला प्रत्येक विद्यार्थीचं भविष्याला आकार देण्यासाठी आणि त्या आकार जबाबदारी घेण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आहोत. आणि म्हणूनच या कार्यक्रमाकडे पाहत असताना आपण सगळेजण आपले जे हे कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळ आहे, हे जे पूर्ण हे जे कॉलेज आहे, शाळा आहे, याला आपण चांगलं दर्जेदार शिक्षण कसं देऊ शकतो, शिक्षणाच्या माध्यमातून या सगळ्या विद्यार्थ्यांचं भविष्य कसं घडवू शकतो, यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. सन्मान्य राणे साहेबांचा उल्लेख या निमित्ताने झाला, पण साहेबांनी ह्या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंबहुना कोकणामध्ये शिक्षणाबाबतीमध्ये कधीच तडजोड केला नाही. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शिक्षण म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असेल ते दर्जेदारच असलं पाहिजे. ज्या सुविधा मुंबई, पुणा, नाशिक या अन्य शहरांमध्ये मिळतात ते सगळ्या सुविधा आमच्या ह्या विद्यार्थ्यांना भेटल्याच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आतापर्यंत ते काम करत आलेले आहे आणि त्याच मार्गावर आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आज काम करत आहेत. शिक्षण या बाबतीमध्ये जेवढं आपण करू शकतो तसं आज कमीच आहे. या क्षेत्रामध्ये एवढे बदल होत चाललेले आहेत, एवढा विकास होतोय, एवढे काय नवीन नवीन गोष्टी येत आहेत, जे ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही खरं म्हटलं तर आमच्या सगळ्यांची असली पाहिजे. आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आमदार म्हणून काम करत असताना आज मी राज्यामध्ये मंत्री आणि आपला पालकमंत्री म्हणून आज इथे काम करतोय आणि म्हणून माझी जबाबदारी आज थोडी वाढलेली आहे, अपेक्षाही माझ्याकडे वाढलेली आहे. राणे साहेबांनी उभं केलेलं काम मी माझ्या माध्यमातून कसं पुढे घेऊन जाऊ शकतो यावर माझं सातत्याने त्याच्यावर काम असतं आणि मी विचारही त्याबद्दल करत असतो. असंख्य मागण्या या आपल्या शाळेसंदर्भात आमच्या सतीश सावंतजी असतील, गोट्या सावंतजी असतील आणि अन्य प्रमुख मंडळांनी आपल्या समोर मांडल्या. या शाळेला अजून दर्जेदार आपण कसं करू शकतो, मग या हॉलचा विषय असो, इथे शिक्षणाची पद्धत असो, अजून शिक्षक शिक्षकांना अजून मार्गदर्शन असो, सगळ्या बाबतीमध्ये सरकार पातळीवर किंबहुना पालकमंत्री म्हणून जास्तीत जास्त निधी आपल्या शाळेपर्यंत कसा पोहोचेल यावर माझं विशेष लक्ष असेल, हा विश्वास मी शब्द देऊन तुम्हाला कुठेही शाळेच्या विकासासंदर्भात ज्या ज्या पायाभूत सुविधा या शाळेला लागतात, शाळेला एक दर्जेदार शाळा बनवण्यासाठी, शिक्षणामध्ये चांगलं ऑब्झर्वेशन आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या आपल्या मागे उभं करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. कुठेही कमी पडणार नाही, काही चिंता करू नका. हॉलच्या संदर्भात विषय आला, हॉलचा निधी मी दिला असला तरी मी लगेच आमच्या सतीश सावंतजी असतील आणि अन्य लोकांना मी त्यांनाही उल्लेख केला की बनवायचं असेल तर हॉल दर्जेदार आपण बनवला पाहिजे. साऊंड सिस्टम पासून सगळ्याच्या सगळ्या लेटेस्ट गोष्टी कशा इथे लावता येतील यावर आपण लक्ष घाला, जेणेकरून जेव्हा हे मुलं इकडे कार्यक्रम घेतील, इथे जेव्हा शाळेचे कार्यक्रम होतील तेव्हा ह्यांनाही वाटलं पाहिजे की बाबा नाही, मुंबईमध्ये जसे कार्यक्रम घेतो तसे आमच्या कनेडी ह्या हायस्कूलमध्ये पण आम्ही कार्यक्रम घेतो, अशा पद्धतीचा अनुभव या सगळ्या लोकांना आला पाहिजे. म्हणून अशा पद्धतीची असंख्य महत्वाच्या कामांची जबाबदारी आपण तुम्ही माझ्या खांद्यावर टाका. आता तुमचा आमदार हा जिल्ह्याचा पालकमंत्री पण झालाय, म्हणून ह्या बाबतीमध्ये कुठलीही चिंता तुम्ही करू नका. आणि पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी कुठलाही त्याच्यामध्ये कधीच राजकारण आणणार नाही, याची चिंता करू नका. कारण का शेवटी मला या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. सन्मान्य राणे साहेबांनी जे सुरू केलेलं काम, साहेबांनी जे काय समोर लक्ष आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलंय ते आम्हाला या माध्यमातून पूर्ण करायचं. आता तर सरकारची पहिलं फक्त सात महिने झालेले आहे, साडेचार वर्ष या आमच्या महायुतीच्या सरकारला आहे. असंख्य महत्वाचे प्रश्न आपण हातात घेऊ शकतो, सोडू शकतो. फक्त शंभर दिवसामध्ये आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने सगळे महत्वाचे निर्णय घेण्यासाठी सुरुवात केलेली. म्हणून मी आपल्यालाही सांगेन, आज जसं कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मला आठवण केले, आवर्जून आलात, आमंत्रण दिलं, असंख्य महत्वाचे विषय नजरासमोर आणले, तसे भविष्यामध्ये पण ह्या शिक्षण संस्थेला दर्जेदार बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपण कसं पुढे जाऊन जाऊ शकतो या दृष्टिकोनातून वारंवार माझी आणि आपल्या सगळ्यांची चर्चा असली पाहिजे. कधी पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागातले जेव्हा शिक्षण संस्था आम्ही पाहतो, राजकारण विरहित त्या एका विषयासाठी कोणच पक्षाचा विषय विचार विचार करत नाही, पण आमच्या भागाची शिक्षण संस्था ही मोठी झाली पाहिजे त्यासाठी सगळेचे सगळे एका व्यासपीठावर येतात आणि ते चित्र आज आपल्या पण कोकणामध्ये पाहायला आपल्याला मिळतंय की हे एक आनंदाची गोष्ट आहे. पण हे सातत्य आपण सगळ्या जणांनी भविष्यामध्ये टिकवलं पाहिजे. कारण का आज अगर आपण ह्या गोष्टीला बारकाईने लक्ष दिला नाही तर हे विद्यार्थी आणि हे आमचे जे तरुण तरुणी आहेत ते उद्या आपल्याला जबाबदार ठरतील. ते सांगतील की बाबा तुम्ही एवढे सगळे मोठे लोक या शिक्षण संस्थेमध्ये आहात तरीही आम्हाला तुम्ही दर्जेदार शिक्षण का दिलं नाही?
आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स पासून डिजिटलायझेशन पासून असंख्य महत्वाचे विषय आज या शिक्षण क्षेत्रामध्ये होत असताना आम्ही पाहतो. अशा काही शाळा आहेत ते पूर्ण शंभर टक्के ए आयचा वापर करत असताना आम्ही पाहतो. मग त्या सगळ्या गोष्टी आपण या आपल्या शाळेकडे का आणू शकत नाही याचा विचार आपण आपल्या जे प्रमुख मंडळ आणि त्याचे संचालकांनी केलं पाहिजे. आपण जेव्हा मुंबईकडे जातो, पुण्याकडे जातो तेव्हा आश्चर्य करण्यासाठी आश्चर्यचकित होऊन त्या सगळ्या शिक्षण संस्थेकडून माहिती घेतो की रे बाबा तुझी शिक्षण संस्था फार चांगली चालली आहे, माहिती घेतो, त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करतो. पण एक विचार आपणही केला पाहिजे की ज्या ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये, ज्या ज्या गोष्टी देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या मी मी माझ्या या शिक्षण संस्थेमध्ये आणून दाखवीन. त्यासाठी जी काही सरकारची मदत असेल ती मदत तुमच्या मागे उभी करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी देतो. कारण ह्या शिक्षण संस्थेच्याच माध्यमातून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचा पाया उभा राहील असा विश्वास असा मानणारा व्यक्ती मी आहे. शेवटी पाया भक्कम असेल तर आपण आपल्या जिल्ह्याचा विकास निश्चित पद्धतीने करू शकतो. आज असंख्य महत्वाचे निर्णय आम्ही आमच्या सरकारच्या मातलीवर घेतो. गेल्याच आठवड्यात जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे वाढवण बंदर येत आहे पालघरच्या जवळपास, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे. मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की साहेब वाढवण बंदर आपण बांधतोय, पण त्याच्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या ज्या नोकऱ्या आहेत त्या आपल्या तरुण तरुणींपर्यंत कशा आपण पोहोचू शकतो ह्याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. मग आम्ही काही नेदरलँडच्या कंपनीशी बोललो आणि मग गेल्याच आठवड्यामध्ये नेदरलँडची एक कंपनी आणि आमच्या महाराष्ट्र सरकार आणि कौशल्य विकास मंत्रालयामध्ये एक सामंजस्य करार झाला, ज्याच्यामध्ये वाढवण बंदरामध्ये ज्या काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्या आपल्या तरुण तरुणींपर्यंत पोहोचवण्यासाठी कौशल्य विकास केंद्राच्या असंख्य कार्यक्रम आपण कोकणामध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये राबवले पाहिजे या दृष्टिकोनातून एक आराखडा तयार झालेला आहे. मी मंडळातल्या सर्व संचालकांना सांगेन, या घडामोडींकडे तुम्ही बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. ही मुलं आज शिक्षण घेत असताना या शिक्षणाच्या क्षेत्रामधून येणाऱ्या भावी संधी ज्या त्यांना उपलब्ध होणार आहे त्याही बाबतीतली थोडी माहिती आपण ह्या निमित्ताने द्यायला सुरू केलं पाहिजे. आपण आपला सिंधुदुर्ग जिल्हा त्या कार्यक्रमामध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये घालून घेतलेला आहे, पण नुसतं त्या घालून देण्यापेक्षा, यादीमध्ये येण्यापेक्षा जे जे कौशल्य विकास केंद्राचे विविध कार्यक्रम आहेत, मी त्यांना सांगितलं की नुसतं I T I मध्ये कार्यक्रम घेऊ नका, पण अशा काही महत्वाच्या ज्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत तिथे पण आपण अशा कौशल्य विकास कार्यक्रम काही आयोजित करू, जेणेकरून याही मुलांना आपल्या राज्यामध्ये जे काही एवढे मोठे प्रकल्प येत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या संधी उपलब्ध आहेत त्याही ह्या शाळेच्या ह्याच वयामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजे, माहिती तरी तुमच्यापर्यंत आली पाहिजे. अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण भविष्याच्या दृष्टिकोनातून आकारू. करण्यासारखं खूप आहे आणि बोलण्यासारखं पण खूप आहे, पण मी आपल्याला सांगेन की तुमच्यामध्ये आणि सरकारमध्ये आणि सरकारच्या प्रतिनिधींमध्ये असलेला संवाद हा महत्वाचा आहे. शेवटी आपण पण थोडी स्वार्थ असलो पाहिजे. की जसं मी बोललो की काही बाबतीमध्ये राजकारण मुळीच आमचा काम आहे. आम्हाला आमच्या सिंधुदुर्गाच्या जिल्ह्याच्या शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, आमच्या इकडच्या तरुण तरुणींना रोजगार मिळवण्याच्या दृष्टिकोनातून, नोकऱ्या मिळण्याच्या दृष्टिकोनातून जे जे सरकारतून मिळू शकतो ते आम्ही मिळवणार आणि त्यासाठी आम्ही सगळेजण फक्त.
महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.